भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की वंदे वंदे.
आज एकता जिमखाना सटाणा नाका येथे माननीय सुनील आबासाहेब गायकवाड यांच्या हस्ते घर संपर्क अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. पंतप्रधान मोदींना समर्थन देण्यासाठी प्रत्येक घरोघरी जाऊन नमो ॲप व सरल ॲप डाउनलोड करून देणे, मोदींना समर्थन द्या. तसेच मोदींच्या नऊ वर्ष पूर्णताबद्दल प्रदेश सदस्य नितीन भाऊ पोपडे, श्री लकी आबा गिल यांनी माहिती दिली. तसेच प्रमुख उपस्थिती पश्चिम मंडळ अध्यक्ष मदनबापू गायकवाड, सोमा अण्णा गवडी, प्रकाश काका सुराणा, नगरसेवक संजय काळे, भरत बागुल, नगरसेविका सुवर्णाताई शेलार, महिला आघाडी अध्यक्ष नीता पठाडे, साधना वाजपेयी, कल्पना पाटील, सरला मोरे, गुलाबभाऊ पगारे, सुनील चौधरी, दिनेश अग्रवाल, राकेश शिंदे, जिभाऊ पाटील, रवी हिरे, दीपक गायकवाड, जगदीश गोरे, संजय खडताडे, भारत लाडके, राजू शेलार, कुशाभाऊ अहिरे, विजय येथल, महेश वाघ, दीपक पवार, दिनेश साबणे, बंटी कोटे, वीरू देवरे, किशोर गुप्ता, युवराज गीते, दर्शन गायकवाड, प्रितेश गायकवाड, भटू खेडकर, चेतन अहिरे, चेतन गायकवाड, प्रवीण परदेशी, कल्पेश शेलार, मुकुल जाधव, संदीप पाटील, बंटी महाले, गौरव पाटील, संदीप मोरे, मुन्ना जोहरे, नितीन भावसार, तेजस सोंजे, राहुल जाट, दीपक जगताप, सुनील नंदन, निलेश सोनवणे, आशुतोष जैन, शुभम वाघ, विक्की गायकवाड, राहुल शेवाडे, रजत सोनवणे, अमित पटेल आदींसह रोक लोकप्रतिनिधींनी, नगरसेवक, पदाधिकारी, शक्तिकेंद्र तसेच बूथ प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या आदेशानुसार मालेगाव पश्चिम मंडळामध्ये घर चलो अभियानाचा शुभारंभ करण्यात येत आहे. त्या अंतर्गत नऊ वर्ष देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारताने जी सर्वांगीण विकास, विश्वगुरू बनण्याच्या दृष्टिकोनातून जी वाटचाल केली आहे, मोदीजींनी केलेली कामगिरी, मोदीजींनी जनतेसाठी केलेला त्याग आणि देशाची वाढवलेली सुरक्षा ह्या अनुषंगाने त्यांचं केलेलं काम, त्यांच्या कामाचं आपण सर्वांनी मिळून उदापो केला पाहिजे. या दृष्टिकोनातून प्रदेश भारतीय जनता पार्टीने हा कार्यक्रम, हा महाजनसंपर्क अभियान दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने आज मालेगावातून याची सुरुवात झालेली आहे. घर आम्ही घरी घरी जाऊन प्रत्येक कार्यकर्ता पत्रक वाटणार आहोत. मोदी साहेबांच्या नऊ वर्षाच्या केलेल्या कामगिरीची माहिती देणार आहोत. धन्यवाद.
वंदे वंदे.
मातरम, मातरम. भारतीय जनता पक्षाच्या आणि सहकाऱ्यांच्या सरकारला नऊ वर्ष पूर्ण झालेले आहेत. नऊ वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाने माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये केलेल्या कामगिरीचा लेखाजोखा, सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या विषयात ज्याही गोष्टी आपल्या सरकारने केलेल्या आहेत त्याचा संपूर्ण माहिती प्रत्येक समाजाच्या घटकापर्यंत, घराघरापर्यंत पोहोचवण्याचं अभियान भारतीय जनता पक्षाच्या मालेगावच्या पश्चिम मंडलाच्या वतीने करण्यात येत आहे. आज त्या अभियानाचा शुभारंभ गटनेते सुनील आबासाहेब गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत तो संपन्न होतोय. प्रत्येकाच्या घरामध्ये आतापर्यंत मोदी सरकारने केलेली योजना ही पोचवायची आहे. त्याच्यामध्ये रस्ते ट्रान्सपोर्टेशन असेल, I I T असतील, सगळ्या गोष्टी म्हणजे शिक्षण, गरीब कल्याण असेल, या सगळ्या विषयामध्ये केलेल्याचा लेखाजोखा आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतोय.
धन्यवाद.
साली आदरणीय नरेंद्रजी मोदी हे या भारताचे पंतप्रधान झालेत. आज या घटनेला नऊ वर्षे पूर्ण झालेली आहे. दोन हजार चौदाच्या आधी आपण भारत आणि भारताच्या पंतप्रधानांची जगातली असलेली प्रतिमा ही आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. आणि या नऊ वर्षामध्ये आदरणीय मोदीजींनी भारताला जी एक उंची दिलेली आहे ती खरोखर सर्वच या हिंदुस्थानातील एकशे पस्तीस करोड जनतेसाठी अभिमानाची अशी बाब आहे. या दरम्यान हे काही असं उगत झालेलं नाही आहे. मोदीजींनी ज्या योजना सर्वसामान्य जनतेसाठी या ठिकाणी आणल्यात, सर्वसामान्य कुटुंब, मग त्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय असेल की पंतप्रधान मोदीजींनी अंत्योदय म्हणजे शेवटच्या घटकापर्यंत जोपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत देश हा प्रगती करू शकत नाही, देश सक्षम होऊ शकत नाही, हे ओळखून त्यांनी अगदी रस्त्यावर पथारी टाकून व्यवसाय करणाऱ्यांना जवळपास चौतीस लाख विक्रेत्यांना त्यांनी कर्ज वाटप केलेलं आहे.
प्रगती करा.
त्यानंतर उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून दोन गोष्टी साध्य झाल्या. एक, जी भगिनी, जी आई चुलं फुंकून आपल्याला आजाराच्या स्वाधीन करत होती, ते एक मोठं कार्य मोदीजींनी या माझ्या माता भगिनींसाठी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर पर्यावरणाचा ऱ्हास याच्यामुळे वाचलेला आहे. आज जे लाकूड आपल्याला आपण जाळून त्याच्यावर स्वयंपाक करायचो, या सगळ्या गोष्टींपासून आज आपलं पर्यावरणाचं जे काही ग्लोबल वॉर्मिंग ज्याला आपण म्हणतो त्यालाही कुठंतरी रोखण्याचा साठीचा हातभार, अशा एक ना अनेक योजना आहेत, अनेक गोष्टी सांगता येतील. मात्र आज या ठिकाणी माझ्या हस्ते मालेगाव पश्चिम मंडल चे अध्यक्ष मदन गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली या मंडलामध्ये या घर चलो अभियानाचा आज शुभारंभ होत आहे. या निमित्ताने मी आपल्या सर्व नगरसेवकांना आणि सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना असं आवाहन करेल की आपण आज हा शुभारंभ झाल्यानंतर आपण आपापल्या भागामध्ये किमान रोज शंभर घरांमध्ये जाऊन आपल्याला मोदीजींचा हा संदेश या ठिकाणी आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. लोकांना मोदींची केलेली कामं ही त्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचवायची आहे. या निमित्ताने मी एवढं आवाहन करेल आणि थांबेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.